हो हर हर महादेव शंभो काशी विश्वनाथ गंगे. हर हर महादेव शंभो काशी विश्वनाथ गंगे.
महादेव शंभो काशी विश्वनाथ गंगे. हरि हर महादेव शंभो काशी विश्वनाथ गंगे.
जय हो. हर हर महादेव शंभो काशी विश्वनाथ गंगे. हर हर महादेव शंभो काशी विश्वनाथ गंगे.
हरि हर महादेव शंभो काशी विश्वनाथ गंगे.
जय हो.
हरि हर महादेव शंभो काशी विश्वनाथ गंगे.
हो काशी विश्वनाथ गंगे.
काशी विश्वनाथ गंगे.
काशी अमरनाथ गंगे. ब्रह्मदेव, या शिवलिंगाचं दर्शन कशा पद्धतीने घ्यावं हे तुम्ही आम्हाला सांगितलं, पण आता या शिवजींना प्रसन्न करण्याकरता त्यांच्यावर कशा पद्धतीने कोणत्या कोणत्या वस्तूंचा अभिषेक करावा आणि कोणत्या गोष्टीचा अभिषेक केल्यानंतर काय पुण्यफलाची प्राप्ती होत असते, तुम्ही कृपा करून आम्हाला हे विस्तारपूर्वक सांगा. तर त्यावेळेस स्वतः ब्रह्मदेवांनी शिवजींचं पूजन करत असताना शिवजींना आवडणाऱ्या ज्या गोष्टी आहेत त्या या ठिकाणी प्रगट केलेल्या आहेत. बघा, ज्यांना ज्यांना देवाधिदेव महादेवांचं पूजन करायचं असेल, शिवलिंगाचं पूजन करायचं असेल, सर्वात सोपा एक उपाय आहे की शिवलिंगावर फक्त जल समर्पित केलं तरी आपल्याला आपल्या जीवनातील सगळं दुःख दूर होत असतात आणि महादेवाची कृपा आपल्यावर होत असते. काही करण्याची गरज नाही. म्हणून तर आदरणीय आंतरराष्ट्रीय कथा प्रवक्ता आदरणीय पंडितजी प्रदीपजी मिश्रा यांनी काय सांगितलं, जगाला एकच संदेश दिला, जास्त संदेश दिला नाही. कोरोनाच्या काळामध्ये ज्यावेळेस लोक आपलं घर सोडत नव्हते त्यावेळेस या महात्म्यांनी घराघरामध्ये मीडियाच्या माध्यमातून घराघरापर्यंत पोहोचून प्रत्येक व्यक्तीला एक संदेश दिला की तुम्ही या कोरोना महामारीपासून घाबरून जाऊ नका. या कोरोना महामारीपासून जर वाचायचं असेल तर एकच काम करा, एक लोटा जल सब समस्याओं का हल. आणि याची प्रचिती खरंच जगाला आली. खरंच माता एवढी संख्या वाढली आहे खरंच शिवजींच्या मंदिरामध्ये. या इथून पुढे पाच वर्षापूर्वीचा जर काळ बघितला, तीन वर्षापूर्वीचा मी जास्त नाही म्हणत, कोरोनाच्या आधीचा जर काळ बघितला तर शिवजींची मंदिरं ओसाड पडलेली होती. अक्षरशः शिवजींच्या मंदिरामध्ये त्या शिवलिंगाजवळ कुत्रे बसून अभिषेक करायचे कुठं? हा, अशी परिस्थिती शिवलिंगांच्या शिवमंदिरांची होती. पण आदरणीय मिश्राजींमुळे आज घराघरामध्ये शिवभक्ती जागृत झालेली आहे. घराघरामध्ये नाही, प्रत्येकाच्या हृदयामध्ये देवाधिदेव महादेवांची भक्ती निर्माण झालेली आहे. आणि त्याचा परिणाम बघ आपल्याला दिसतोय की संपूर्ण आर्य सनातन वैदिक हिंदू धर्मातील हिंदू हा जागृत झालेला आहे. ही क्रांती जगाच्या पाठीवर आतापर्यंत कोणीही करून दाखवली नाही. ती क्रांती आदरणीय मिश्राजींनी केली. काही नाही हो, खरंच सांगायचं झालं ना, देवाधिदेव महादेवाला तुमच्याकडून कोणतीही अपेक्षा नाहीये. फक्त त्याला प्रसन्न जर करायचं असेल तर फक्त साधी आणि सोपी साधना सांगितली. फक्त काय करायचंय, एक लोटा जल सब समस्याओं का हल. यातूनही तुम्हाला मोक्षपदाची प्राप्ती होऊ शकते. पण कुठलंही कार्य करत असताना ते कार्य निरंतर माणसाने करावं. तुम्ही आज लोटाभर जल समर्पित कराल, तांब्याभर जल शिवांना समर्पित कराल आणि उद्या लगेच फलाची अपेक्षा कराल ना, ते शक्य नाही. मनुष्य या प्रत्येक मनुष्याच्या जीवनामध्ये कुठल्या ना कुठल्या प्रकारची साधना ही झाली पाहिजे. पण ही साधना एका दिवसाने कधीही भगवंताला प्रसन्न करत नसते. याच्यासाठी अनेक दिवसाचा कालावधी जाऊ द्यावा लागतो आणि त्यानंतर आपल्याला शिवाची कृपा आपल्यावर व्हायला प्रारंभ होत असतो. भगवान परमात्मा भक्ताची परीक्षा बघतात. तुम्ही एक दिवस मंदिरामध्ये गेलात की लगेच तुम्हाला भगवंत भेटेल असं कधी होत नाही. तुम्हाला त्यासाठी निरंतर जाणं गरजेचं आहे, मंदिरापर्यंत जाणं गरजेचं आहे. मग तुम्ही जर शिव शिवालयामध्ये प्रवेश करताय तर शिवांना जर तुम्हाला प्रसन्न करायचं आहे तर त्यासाठी सोपं आणि साधन साधन सांगितलं की एक लोटा जल सब समस्याओं का हल. हा, पण बरेच लोक म्हणतात, महाराज मी जेव्हापासून प्रदीपजी मिश्रांची कथा ऐकली ना तेव्हापासून रोज मंदिरात जाते, रोज मंदिरात जाते आणि रोज महादेवाला जल समर्पित करते, पण अजून बी माझं चांगलं झालं नाही. हा, एक गोष्ट नीट ऐका. प्रदीपजी, आदरणीय मिश्राजींनी सांगितलंय की एक लोटा जल और सब समस्याओं का हल. मी त्याच्या पुढे एक वाक्य तयार केलं, यदि मन में हो छल तो क्या करेगा एक लोटा जल. यदि किसी के प्रति अपने मन में हो यदि छल तो क्या करेगा एक लोटा जल. मी म्हणतो घरामध्ये नवरा पाणी मागतोय त्याला तहान लागलेली आहे आणि बायको जर म्हणत असेल थांबव, तुमचं गरजेचं नाही, मला मंदिरात जाऊन येऊ द्या. मंदिरामध्ये जर पाणी, घरातल्या नवरदेवाला, आपल्या महादेवाला तहानेला ठेवून जर तुम्ही मंदिरामध्ये महादेवावर जल समर्पित करण्याकरता जात असाल, मी नुसत्या महादेवाचीच गोष्ट करत नाही, तुमच्या घरामध्ये सासू आहे, सासरे आहे, यांच्या प्रत्येकाला जर त्यांना तहान लागलेली असेल आणि त्यांना पाणी न देता जर तुम्ही महादेवावर जल समर्पित करण्याकरता जात असेल ना, तर महादेव तुमचं जल स्वीकारेल का? नाही. बघा, जेवढं आपण मूर्तीमध्ये देव बघतो ना, त्याही पेक्षा जास्त आपण जिवंत माणसामध्ये देव बघायला पाहिजे. ज्यावेळेस आपण जिवंत माणसामध्ये देवाला बघ बघू ना, तर त्यावेळेस मी सांगतो तुम्हाला, हे व्यासपीठ तुम्हाला सांगते, ही शिवपुराणाची कथा तुम्हाला सांगते की तुम्हाला मन, तुम्ही जर माणसामध्ये देव ओळखायला बघायला प्रारंभ केला ना, तर त्या दिवसापासून तुम्ही मंदिरात नाही गेले तरी चालेल, शेवटी मोक्षपदाची तुम्हाला प्राप्ती झाल्याशिवाय राहणार नाही. ही तुम्हाला कथा सांगतो. आपल्यातच देव आहे, आपल्या शेजारी जो राहतो त्याच्यामध्ये देव आहे. आपल्या पतिदेवाच्या मध्ये तुम्ही महादेवाला बघा, आई वडिलांमध्ये आपल्या महादेवाचं दर्शन घ्या, हे खरं महत्वाचं दर्शन आहे. पण मनामध्ये कपट ठेवून जर तुम्ही मंदिरामध्ये जात असाल ना, तर देव तुम्हाला तुमच्यावर प्रसन्न होणं शक्य नाही. मग महादेवाला तुम्ही प्रसन्न करण्याकरता निघालात ना, एक लोटा जल, काही करायची गरज नाही. पण ब्रह्मदेव सांगतायत की यदि आपको किसी, म्हणजे तुम्हाला जर कोणत्या गोष्टीची अपेक्षा असेल आणि त्या अपेक्षा घेऊन जर तुम्ही महादेवांना अभिषेक करत असाल, तर निश्चित स्वरूपामध्ये तुम्हा त्यासाठी काहीतरी गोष्टी सांगितल्या आहेत, त्या महादेवावर समर्पित कराव्यात. बघा, आता महादेवांचा अभिषेकासाठी जसं आपण जल समर्पित करतो तशा पद्धतीने सांगितलं की महादेवांचा अभिषेक करण्याकरता पंचामृत हे वापरलं गेलं पाहिजे. काय वापरलं गेलं पाहिजे? पंचामृत. आता पंचामृत जर मी म्हटलं तर प्रत्येकाला माहिती आहे पंचामृता पंचामृतामध्ये किती पदार्थ एकत्रित येतात? पाच पदार्थ. नावातच तुमच्या लक्षात आलं. बघा, सर्वात पहिले आपण पंचामृत घेतो तर त्यामध्ये सर्वात पहिले काय टाकतो? दूध. दुधामध्ये दही मिश्रण करतो. दह्यानंतर तूप आपण त्यामध्ये टाकायला पाहिजे. तदनंतर काय? सहद. हा, खरं तर तो शब्द आहे मध. हा? आणि सहद हा शब्द सहद नाहीये, तो शहद आहे. काय आहे? शहद हा हिंदी शब्द आहे, पण आपण जास्त शिकले म्हणून आपण त्याला काय म्हणतो? सहद. हा, असं हरकत नाही. सहद म्हणा, शहद म्हणा.
हा? तिसरी चौथी गोष्ट आपण त्यामध्ये मिश्रित केली ती म्हणजे मध, शुद्ध भाषेमध्ये मध. आणि तदनंतर त्यामध्ये मिश्रित केली जाते ती म्हणजे साखर, शर्करा. या पाचांचं ज्यावेळेस एकत्रीकरण होतं तर त्याच्या माध्यमातून जे तयार होतं त्याला काय म्हटलं जातं? पंचामृत. या पंचामृताने तुम्ही शिवलिंगीवर शिवलिंगावर अभिषेक केला पाहिजे. आता बघा, जो व्यक्ती ज्या पदार्थाने अभिषेक करतो त्याला त्याचं वेगवेगळं फल प्राप्त होत असतं. आपल्या घरामध्ये जर चांगली संतती जन्माला यावी असं जर आपल्याला वाटत असेल, नीट लक्षपूर्वक ऐका हा, हे ऐकण्यासाठी तुम्ही पाच दिवसापासून प्रयत्न करताय, चार दिवसापासून, महाराज कधी उपाय सांगतील, कधी उपाय सांगतील, कधी आम्ही उपाय करू. हा, खरं तर शिवमहापुराण कथा म्हणजे उपाय ऐकण्यासाठी शिवपुराणाची कथा श्रवण करू नये. मला माझा एक प्रश्न आहे, चला मी हे तुम्हाला नंतर सांगेल. मी तुम्हाला सर्वांना प्रश्न करतो, इथे बसल्यापैकी माझा आवाज ज्यांच्या ज्यांच्यापर्यंत पोहोचतोय त्या सर्वांना मी माझा एक प्रश्न आहे, इमानदारीने उत्तर द्यायचं सर्वांनी. कारण बघा, जो कथेमध्ये खोटं बोलतो ना त्याच्या मेल्यावरती डोळे जातात बरं. हा, कोणाचे उघडे राहता खरं म्हटलं मावशी ना, कोणाचे उघडे राहता. ऐका, खरंय मावशींचं म्हणणं. विनोदाचा भाग बाजूला करा. मला माझा प्रश्न तुम्हाला साधा आणि सोपा आहे. मला सांगा, तुम्हाला तुमचा संसार सुखी करायचा आहे का तुमचा मृत्यू सुखी करायचा आहे? विचार करून उत्तर द्या. हा, संसार सुखी करायचा आहे, बरोबर आहे. मग तुम्हाला उपाय सांगणे पडतील. बघा, मनुष्याने संसार सुखी कर, संसार कधीच सुखाचा होत नाही, संसार कधीही सुखाने होऊ शकत नाही. पण ठरवलं जर तो पूर्ण करता येतो त्याचं नाव आहे परमार्थ. म्हणजे जीवनामध्ये आपण संसार करून आपल्याला मोक्षाची प्राप्ती होणार नाही, पण कथा आणि कीर्तन ऐकून आपल्याला कशाची प्राप्ती होत असते? मोक्षाची प्राप्ती होते. म्हणून संसार सुखी करण्यापेक्षा आपला मृत्यू कसा सुलभ होईल आणि कसा सुखी होईल हे करण्याचा, हे शोधण्याचा आपण काय केला पाहिजे? प्रयत्न केला पाहिजे. संसार कितीही केला तुम्ही, संसारासाठी कितीही करा, शेवटी याच संसारातील लोक तुम्हाला एक दिवस घराच्या बाहेर काढतील आणि पण आपला मृत्यू सुखी व्हावा असं जर तुम्हाला वाटत असेल तर निश्चित स्वरूपामध्ये काही करणं गरजेचं नाही हो. अगदी सोप्या पद्धतीने आपल्याला जेवढं आयुष्य शिल्लक आहे तेवढं आयुष्य फक्त आणि फक्त एकच कोणता तरी देव मनामध्ये धारण करायचा आणि त्याचं तुम्ही नित्याने स्मरण करायचं. आपुला तो एक देव करून घ्यावा, हा तेने विन जीवा सुख नव्हे. खरी सुखाची प्राप्ती त्यातच आहे. कशामध्ये? एकच देव कोणीतरी तुमच्या मनामध्ये असला पाहिजे. मग बघा काय फल प्राप्त होतं. बरं ऐका, जाऊ द्या. आपल्या घरामध्ये जर चांगली संतती जन्माला येईल असं जर तुम्हाला वाटत असेल तर त्या व्यक्तीने रोज शिवलिंगावर दुधाने अभिषेक केला पाहिजे. बरं, अभिषेक करण्याची सुद्धा एक पद्धती आहे. जाऊन म्हणजे गेला आणि लगेच दूध समर्पित केलं आणि परत आला, याला महत्व नाही. मंदिरामध्ये ज्या कोणत्याही शिवलिंग शिव मंदिरामध्ये जा, विठ्ठल मंदिरामध्ये जा, कृष्ण मंदिरात जा, की कोणत्याही मंदिरामध्ये जा, मंदिरामध्ये मंदिर जेवढं चांगलं स्वच्छ ठेवता येईल ना तेवढं स्वच्छ ठेवण्याचा प्रयत्न करत चला. आपण बघतो की माता मामल्या शिव मंदिरामध्ये जातात, त्या शिवलिंगावर हव्या त्या वस्तू समर्पित करतात, पण त्या वस्तू तशाच पुढे देतात. त्याच्यानंतर एखादा व्यक्ती येतो, तो परत त्यावर शिवलिंगावर जल समर्पित करेल, त्या गोष्टींचा अभिषेक, विशिष्ट गोष्टींचा अभिषेक करेल. त्यामुळे काय होतं, त्या शिवलिंगाची आजूबाजूची जागा ही खराब होत असते. आपण आपल्या घरामध्ये घाणीत राहू शकतो का? हा? नाही. मग आपलं घर जसं आपल्याला स्वच्छ लागतं ना, तसं भगवंताचं मंदिर सुद्धा आपण स्वच्छ ठेवलं पाहिजे, तरच भगवंत आपल्यावर प्रसन्न होऊ शकतो. मग अभिषेक कशा पद्धतीने करावा? बघा, सर्व ज्या वेळेस तुम्ही दर्शनाकरता जाताय, मी दर्शनाची पद्धती सांगितली. शिवलिंगासमोर बसल्यानंतर सर्वात पहिले जर तुम्हाला दुधाने अभिषेक करायचा असेल तर पहिली सर्व सुरुवातीला जलाने अभिषेक करावा, तदनंतर दुधाने अभिषेक करावा आणि परत चांगलं जल टाकून म्हणजे शुद्ध जलाने काय करायचं, पूर्ण शिवलिंग स्वच्छ करायचं आणि त्यानंतर मग दर्शन घेऊन बाहेर निघायचं असतं. मग आपल्या घरामध्ये जर चांगली संतती जन्माला यावी असं वाटत असेल तर त्यासाठी प्रत्येकाने शिवलिंगावर दुधाने अभिषेक करावा. तदनंतर सांगितलं की ज्यांना ज्यांना आपल्या घरात म्हणजे ज्यांच्या ज्यांच्या घरामध्ये कलह निर्माण होत असेल, सासूचे जर सुनेशी जमत नसेल, सुनेचं जर सासूशी जमत नसेल, मुलाचं जर आपल्या वडिलांशी जमत नसेल, किंवा घरामध्ये जर एकमेकांमध्ये जर कलह असतील आणि हे कलह जर दूर करायचे असतील तर त्या घरातील प्रत्येक व्यक्तीने शिवलिंगावर दह्याने अभिषेक केला पाहिजे. जो व्यक्ती दह्याने शिवलिंगावर अभिषेक करतो तर त्या कुटुंबामध्ये प्रेम वाढत असतं आणि घरातील कलह दूर होत असतात. म्हणून घरातील कलह दूर व्हावे असं जर वाटत असेल तर कशाने अभिषेक करा? दह्याने. हा, तदनंतर सांगितलं की एखाद्या व्यक्तीला जर काही शारीरिक पीडा असेल, बऱ्याच जणांना गॅप असतात, काही असतं, तर त्याच्यामुळे शरीर हे पीडा निर्माण करतं. जर शारीरिक पीडा कमी करायच्या असतील, अंग दुखणे, गुडघे दुखणे अशा व्याधींपासून जर मुक्तता मिळवायची असेल तर अशा व्यक्तीने रोज शिवलिंगावर शुद्ध तुपाने अभिषेक करावा. कशाने? शुद्ध तुपाने. गावरानी तूप बर का, शुद्ध गीर गाईच्या पासून निर्माण झालेलं तूप, त्या तुपाने आपण भगवान परमात्म्यावर अभिषेक केला पाहिजे. डालडा तूप पूजेमध्ये चालत नाही. डालडा तुपाचा दिवा सुद्धा भगवान परमात्मा स्वीकार करत नाही. आपण दिवा जरी लावतो ना तरी तो शुद्ध तुपाचाच लावला गेला पाहिजे आपल्या घरामध्ये. असो, आपल्या शरीर शरीराच्या पीडा जर घालवायच्या असतील तर त्या त्यासाठी प्रत्येकाने शिवलिंगावर तुपाने अभिषेक करावा. तदनंतर सांगितलं, आपल्याला जर भरपूर पैसा आपल्या घरात यावा असं वाटत असेल तर, हा आता बरोबर ऐकतील सगळे, <laughs> पैसा कुणाला नकोय. आपल्या घरामध्ये जर भरपूर धन यावं असं जर ज्यांना वाटत असेल तर त्यांनी शिवलिंगावर रोज मधाने अभिषेक केला पाहिजे. जो व्यक्ती मधाने अभिषेक करतो ना त्याच्या घरामध्ये त्या लक्ष्मी माता ही त्याच्यावर प्रसन्न होत असते आणि त्याचं घर हे धनधान्याने हे परिपूर्ण असतं, भरलेलं असतं. म्हणून आपल्या घरातील धन संपदा कमी होऊ नये असं जर वाटत असेल तर महादेवांवर कशाने अभिषेक कराल? मधाने अभिषेक केला पाहिजे. आणि तदनंतर ज्या घरातील मुलं आपल्या आई वडिलांचं ऐकत नसतील, मुलं ऐकत नाहीत, बरेच हट्टीपणा करतात, तर अशा वेळेस त्या मुलाकडून प्रत्येक आई वडिलाने शिवलिंगावर साखरेने अभिषेक केला पाहिजे. कशाने अभिषेक केला पाहिजे? साखरेने अभिषेक करावा. आणि तो साखरेने अभिषेक केल्यानंतर त्या मुलांमध्ये हट्टीपणा हा निघून जातो आणि ते आई वडिलांचा ऐकायला प्रारंभ करतात. पण हे एका दिवसाने ह्या गोष्टी घडत नाही. याच्यासाठी तुम्हाला कमीत कमी महादेवांच्या मंदिरामध्ये सहा महिने तरी गेलं पाहिजे. एका दिवसाने काही प्राप्त होत नाही. मी आमच्या गुरुजींच्या मुखातून ऐकलेलं आहे की जे ज्या वेळेस एखादी गोष्ट जर आपल्याला सिद्ध करायची असेल, एखादा मंत्र जर सिद्ध करायचा असेल तर रोज कमीत कमी तीन वर्ष आपण त्याच वेळेला तो मंत्र म्हटला पाहिजे. किती वर्ष सांगितलं? कमीत कमी तीन वर्ष न चुकता जर आपण एखादा मंत्र निरंतर आपल्या मुखातून, जेवढी आपली संख्या जपाची संख्या असेल तेवढी संख्या तीन वर्षापर्यंत जर न चुकता आपण तो नियम पूर्ण केला तर तीन वर्षानंतर ती साधना फलद्रूप होत असते आणि त्याचं फळ आपल्याला दिसायला लागतं. आपल्याला आजकाल कसं झालंय, इन्स्टंट प्रभाव पाहिजे. कसा? इन्स्टंट, बिलकुल इकडे केलं की इकडे भेटलं पाहिजे, पण तसं कधी होत नाही. म्हणून अशा प्रत्येक गोष्टीचा अभिषेक हा शिवलिंगावर केला गेला पाहिजे. तदनंतर सांगितलंय की कर्जापासून जर मुक्ती प्राप्त करायची असेल, बऱ्याच जणांच्या घरामध्ये कर्ज होऊन जातं, कर्ज करावं लागतं, होत नाही, बऱ्याचदा होतं. तर कर्जापासून जर आपल्याला मुक्ती हवी असेल तर त्या व्यक्तीने शिवलिंगावर ऊसाच्या रसाने अभिषेक करावा. कशाच्या रसाने? ऊसाच्या रसाने. ऊसाच्या रसाने इक्षुदंड, त्याला आपण संस्कृत भाषेमध्ये इक्षुदंड ज्याला म्हटलं जातं, तर त्याच्या माध्यमातून शिवलिंगावर अभिषेक केला तर निश्चित स्वरूपामध्ये आपल्या ठिकाणी जर कुठल्याही प्रकारचे कर्जाने आपण जर बाधित असू तर त्या कर्जापासून आपल्याला लवकरात लवकर मुक्ती मिळाल्याशिवाय राहत नाही. तदनंतर अजून पुढे अनेक गोष्टी सांगितलेल्या आहेत. ज्या व्यक्तीला आपल्या ठिकाणचे ग्रह चांगले करायचे असतील, आपल्या पत्रिकेतील राहू आणि केतू जर खराब असतील आणि ते राहू केतू जर यो चांगले व्हावे असं वाटत असेल तर त्या व्यक्तीने शिवलिंगावर काळ्या तिळाने अभिषेक केला पाहिजे. कोणत्या तिळाने अभिषेक केला पाहिजे? काळ्या तिळाने. एखाद्या बघा, एखादा मुलगा जर बोलत असताना हडकत असेल, आपण म्हणतो ना बोबडा बोलणं किंवा बोलता बोलता अटकणं, असा जर प्रकार एखाद्याच्या जीवनामध्ये जर घडत असेल आणि त्या मुलाची वाचा जर शुद्ध व्हावी असं जर वाटत असेल तर त्या मुलाकरवी दर बुधवारी म्हणा किंवा दररोज शिवलिंगावर मुगाची जे अख्खे मुंग असतात, त्या हिरव्या रंगाचे जे मुंग येतात ना, त्या हिरव्या रंगाच्या मुंगाने जर आपण त्या शिवलिंगावर अभिषेक केला तर त्याच्या ठिकाणचा असलेला वाचादोष हा निघून जात असतो. म्हणून वाचादोष निघून जावा असं जर वाटत असेल, कारण वाचादोष हा बुध ग्रहाचा प्रतीक प्रतीक आहे. ज्याच्या पत्रिकेमध्ये बुधाचा अस्त असतो त्याला वाचादोष हा होत असतो, आणि ज्याच्या पत्रिकेत बुध हा उंचीचा असतो तो व्यक्ती वक्ता किंवा चांगला प्रवक्ता होत असतो.
हा बुधाचा कारक आहे. वा वाचेशी संदर्भात जो काही कार्य आहे हे बुध ग्रहाच्या संदर्भात आहे. पण ज्यांना वाटत असेल की आपल्या घरामध्ये एखादा बालक हा बोलण्यामध्ये जर अडकत असेल तर त्याच्या करवी जर आपण हा प्रयोग केला तर निश्चित स्वरूपामध्ये अवघ्या तीन ते चार महिन्यामध्ये त्या बालकाच्या ठिकाणी योग्य तो फरक पडल्याशिवाय राहणार नाही. हे मी नाही सांगत, तर हे शिवपुराणाची कथा तुम्हाला सांगते. अशा अनेक पद्धतींचे वेगवेगळे उपाय करून आपण शिव शिवजींना प्रसन्न करू शकतो. तदनंतर हे जरी उपाय सांगितलेले असले पण तरी सुद्धा शिवजींना अत्यंत प्रिय अशा कोणत्या गोष्टी आहेत की ज्याच्या माध्यमातून शिवजी अत्यंत प्रसन्न होतात, असा प्रश्न ज्यावेळेस नारदजींनी <coughs> ब्रह्मदेवाला केला तर ब्रह्मदेवाने सांगितलं की हे नारदजी, शिवजींना अत्यंत प्रिय असल्या अशा तीन गोष्टी आहेत. त्याच्यामध्ये सर्वात पहिल्या क्रमांकावर आहे ते म्हणजे भस्म, दुसऱ्या क्रमांकाचा आहे ते म्हणजे रुद्राक्ष आणि तिसऱ्या क्रमांकावर आहे ते म्हणजे बेलाचं पान, बिल्वपत्र. असे तीन वस्तू या शिवांना अत्यंत प्रिय आहेत. तर या संदर्भाची सुद्धा आपल्याला चर्चा श्रवण करायची आहे. पण तत्पूर्वी असं मला असं वाटतं की सर्वांनी जागेवर उभं राहा. जागेवर उभं राहून अगदी पाच मिनिटं दहा वाजत आलेले आहेत, दोन तासापासून.